नतमस्तक व्हायला आलोय. आपले सगळ्यांचे गुरुवर्य महंत शिवाजी बाबाजी यांचे शिवाजी बाबाजी यांच्या चरणी नतमस्तक होण्यासाठी आलो. आज आनंद होतो खरंच की आपण गरिबाचे लेकरं मुंबईला गेलो आणि जे कधी मिळणार नव्हतं ते मराठवाड्याच्या हक्काचं गॅझेटियर आणि त्याचा जी आर निघाला. त्यामुळं आपण काळजी करू नका, शंभर टक्के सगळा मराठवाड्यातला मराठा आरक्षणात जाणार आहे सगळा. आणि मी काय नुसतं भाषण नाही करत, तुम्हाला सिद्ध पण करून दाखवेन, टेन्शन घेऊ नका. याच्या आधी पण म्हणत होते मराठा ओबीसीतून आरक्षण मिळणार नाही, तीन कोटी घातले की नाही तुमच्या साक्षीनं. आता जे आर मधून एक ठूत नाही, आता निघालेला जो जी आर आहे त्याच्यातून एक ठेवत नाही, मराठवाड्यातला राहत नाही, पश्चिम महाराष्ट्रातला राहत नाही. पण आता काही जण जे असतात ना तेवढं डोक्यातून काढून टाकायचं शिकायचं मराठी, कारण त्यांना असं वाटतं आपण शेतीत काम करतो म्हणजे आपल्याला डोके नाहीत, असा त्यांचा एक गोड गैरसमज आहे, आपल्याला अकलीच नाही. तुला अक्कल होती आता तो काहीच नाही दिलं. आम्ही आमच्या गरिबाच्या पोरं लढलो, आम्ही आमच्या गरिबांसाठी आणलं, आपले लेकीबाळी आपले पोरं सोरं सुखी होतील त्याच्यासाठी आपण सगळ्यांनी एक विचाराने लढाई लढत राहायची, वारंवार लढायची वेळ आली तरी लढत राहायचं, टेन्शन घ्यायचं नाही, पण समाजाला मिळून द्यायचं. तुम्हाला धोका कधी आहे? मी फुटलो रे थांबे, मग आम्ही आम्ही स्पीड धरला की ते वाय वाय करतोय, नरडं दुखत इथं माणसं जाळून, माणसं शांत बसलेले तवर बोललं की आवाज जातोय, ते मध्येच येतं सगळं इचकून देतंय. आपण काही केलं, किती लढलो आपण, रक्त जाळलं, सगळा समाज एकत्र आला, म्हाताऱ्या माणसापासून आले, लेकरं बाळं बी आले, आपण ते वायाला नाही जाऊन दिलं. एवढं डोक्यात ठेवा फक्त. तुम्हाला धोका कधी आहे? मी फुटल्यावर मग तुम्ही शंका घ्या. आपल्याला फसवलं तरी फसवणारं सरकार आहे, आपण आपल्याला नाही फसवत एकमेकाला. मला वाटलं असतं मला वाटलं असतं तर मागच कुटुंब मोठं केलं असतं, मग माझं समाज मोठा करायचा त्यासाठी झुंज सुरू आहे. आणि आपला रेकॉर्ड खरा होता तेलंगणा राज्यात, आपण राहायला महाराष्ट्र, नोंदच नव्हती आपली. आता हैदराबाद गॅझेटियरची रेकॉर्ड झालाय, शासनाने जी आर काढलाय, शंभर टक्के त्यांना सगळे घ्यावं लागते, नाही घेतलं की यांना महाराष्ट्रात बंद करून टाकू, फिरूनच देत नाही अकाला मी.
आता बसा बसा थांबा जरा. तर आपण काम करताना पुन्हा लढ- लढायची वेळ आली तरी आपण हटणार नाही. कधी माणसाची हार होती या पवित्र गडावर सांगतो. समाजाचा स्वाभिमानाचा जर विचार नाही केला आणि आपल्या स्वतःच्या स्वार्थाचा विचार केला की समाज खच. तुमचा स्वाभिमान कमी होऊन देत नाही, तुमची प्रतिष्ठा कमी होऊन देत नाही आणि ऊर्जा जितकी देता येईल समाजाला, ऊर्जा जितकी देता येईल समाजाला, जितका अपमान करतील तितका ताकदीनं मी लढतो. म्हणजे समाजाची किती प्रतिष्ठा वाढल त्याला लय किंमत आहे. तुमच्याकडे करोडोने प्रॉपर्टी पण चौकात शी दिली काही उपयोग नाही त्या पैशाचा, काय उपयोग नाही त्या पैशाचा. तिथं तुमचा तुम्ही जीवाला खाणार, मला चौकात शिवी दिली, मला चौकात शिवी दिली, इतका इज्जतदार माझा समाज आहे, त्याची मी खाली मान होऊन देत नाही, हे समजून घ्या तुम्ही सगळेजण. एखादी गोष्ट चार महिने लेट मिळन, दोन महिने लेट मिळन, आठ दिवस लेट मिळल, पण स्वाभिमान जो असतो ना तो कधीच घाण ठेवायचा नाही, समाजाचा पण आपला पण. एकदा का मन दुखले ना तर माणूस, आपण एखादे बघा जुन्या काळात म्हणे एखादा झुरून झुरून मेला, म्हणजे त्याच्या जर कुठं घाव काळजात झाला तर ते लोकांना बोलून सांगत नाही, काय झालंय म्हणून म्हणत नाही, ते त्यालाच त्याचं प्रतिष्ठेचा अपमान वाटतो की आपण एवढे मोठे असून आपली इज्जत गेली वा. तसं मी समाजाला टप्प्याटप्प्यात का होईना विजयच केलं, हरून नाही दिलं, विजयच केलं म्हणजे समाज त्याने उभा राहतो. थोडं थोडं का द्यायना पण दिलं ना, काय म्हणते सरसकट नाही, आता सरसकट दिलं नाही, थोडं दिलं नाही, आम्ही थोडं व्हायना दिलं, तू उलशी गळ द्यायना, तू कवा मीडियावरच दिसतो नुसता आणि पुस्तक एवढा लिह एक तुझ्या संग, उपयोग काय? आमच्या पोराचं आहे कोणाजवळ पुस्तक आणलं का नाही आरक्षण पुस्तक आहे का इथं उभा राहिलेलं एका पोराजवळ? आपण वाचिलं का? पण कायदा ह्याच गरीब पोराने बनला, हे गरीब मराठ्याच्या पोरं मी, आम्ही दोघांनी कायदा बनवला, अर्ध्या महाराष्ट्राला मिळत लागा काय चाललंय ते. ते यावं एवढं तर कुणाकडे घेऊन पळत यार, याला काय म्हणते? मला आताच मीडियावाल्यांनी विचारलं आंतरवाली, ते म्हणले ती कुणाकडे जे आर घेऊन जातोय तज्ञाकडे, म्हणतोय मला काही मिळत लागा म्हणे. म्हणजे नुसत्या गरीबाच्या पोरांनी एक कायदा बनवला तर अर्धा महाराष्ट्र टेन्शन मध्ये आलाय. आणि मग अभ्यासावाल्याने बनवला नाही का वा टेन्शन असतं का आम्हाला कळत नाही. आता आम्ही वावर घेतलंय ना, पेरायला लागलो तर आम्ही हुकन आमची काखरी बराबर नाही यायची, वाकडी तकडा बैल चलवतो आमचा, तुला काय करायचं? दुसऱ्या बारीन सरळ चलन तो, हे बैल मग नीट चलत पण तू द्यायना ना आम्हाला.
मग आम्ही चूक झाली तरी आम्ही आमची दुरुस्त करू, आणि बराबर असलं तरी आमचं, आणि चुकलं तरी आमचं. तुला काही हे नाही का? तू मग हुशार आहे, तुला इंग्लिश वाचत येते, तुला कायदा वाचत येतो, पण तो अर्धा टक्का बी आरक्षण नाही दिलं. आम्ही तीन कोटी आरक्षणात घातलं आतापर्यंत, आणि पश्चिम महाराष्ट्र मराठवाडा पण घातला. चूक चूक होत असते, नाही असं नाही. तुमच्याकडून होईल, माझ्याकडून होईल, का दगड घालतात मग डोक्यात एकामेकाच्या? तू हुशार आहे, काही कामाचा नाही आमच्या, पण तू श्रीमंत, तू येशीत वाढलेला आहे. तो खानदान आम्ही सगळं बघितलं तर तोय पाहुणे, तो हा माऊस भाऊ माझी मंत्री आहे, एक जण गृहमंत्र्याचा पाहुणा आहे माझी. तुमचे खानदान पुरे येशीत वाढलेले आहेत. आम्ही गायक्या पात्र्यात वाढलेले लोक आहेत, पडलेल्या घरात वाढलेले आहेत. आम्ही आमचं घेतो, आम्ही आमच्या समाजाला देतो. तू टेन्शन घेऊ नको. हुकलं फिकलं तर आता आंदोलन करायची गरज नाही, उपोषण करायची गरज.